नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर विचार घेऊन आली आहे. कोणाचे चांगले करायला जमले नाही तर वाईट करू नका. प्रत्येकाची वेळ केव्हा ना केव्हा येत असते, फक्त कारण वेगळे असते. जीवनामध्ये प्रगती करत असताना आपल्या अंगी मेहनत आणि धाडस असायला हवं. त्यासाठी वेगळं काहीही करण्याची गरज नाही. बेधडक आणि प्रामाणिकपणे मेहनत केली की यश नक्कीच येते. वेळ, तब्येत आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते. त्या खूपच अनमोल असतात, त्यामुळे त्याचे महत्त्व जाणले पाहिजे. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच तर जीवन म्हणतात. आजचे अस्तित्व नंतर नसते, मग जीवन जगावे ते हसून खेळून, कारण या जगात पुढे काय होईल ते कोणालाच माहीत नसते. म्हणून सुखी रहा, आनंदी रहा.